नमस्कार मित्रांनो, मी योगेश सुर्वे आणि तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आमच्या तुळसणी गावात अ, वेशभूषा स्पर्धा म्हणजे fancy dress स्पर्धा आहेत आयोजित केल्या आहेत. तर मी पण खास मुंबईवरून स्पेशल fancy ड्रेससाठी स्प- आलो आहे. रत्नागिरीतून हा बावला घेतला आहे. तर मित्रांनो, बघूया आपल्या तुळसणी गावात कोण कोण वेशभूषा स्पर्धा करतो. अलग अलग प्रकारचे वेशभूषा स्पर्धा होतात. तर चला तर आपण पण अ, व्हिडिओची मजा घेऊ आणि सर्वांना लोकांना एंटरटेनमेंट करू आणि पहिलं द देवीचं दर्शन घेऊ आणि आपण अ, व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओ आवडले तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
त्याच्या टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करा. खूप छान अशी वेशभूषा साकारून आलेला हा स्पर्धक आहे. कृपया एक छोटा बाल कलाकार आपल्या समोर आपली वेशभूषा सादर करतोय साईबाबांच्या रूपात.
मग इथंच बघतोय.
कृपया या टाळ्यांच्या गजरात सर्व प्रेक्षकांनी स्वागत करा. जय साईबाबा. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. आपल्या समोर इथं प्रत्यक्ष साईबाबांचा अवतार अवतरलेला आहे. या fancy dress राधा आलेली आपल्याकडे, एक छोटीशी राधा आपल्या समोर आपला आविष्कार सादर करताना. राधे हळूहळू चाल, समृद्धी पांचाळ, खूप सुंदर. प्रेक्षकांनी या छोट्या कलाकाराचं, बाल कलाकाराचं टाळ्यांच्या गजरात तिचं कौतुक कराल. असा खूप सुंदर आविष्कार आपल्या समोर सादर करताना समृद्धी पांचाळ, खूप छान, खूप छान समृद्धी.
काय वाजव?
पहा, प्रत्यक्षात आपल्या समोर या ठिकाणी आई भवानी मंदिरात महालक्ष्मीचा अवतार घेऊन अनन्या चव्हाण ही छोटीशी बाल कलाकार आपल्या समोर आपला आविष्कार सादर करते. तिच्या टाळ्यांच्या गजरात प्रेक्षकांनी स्वागत करायचंय. महालक्ष्मी अवतार अनन्या चव्हाण. खूप असा सुंदर आविष्कार आपल्या समोर, खूप असा खूप म्हणजे शौर्याचा पारणा असा. यापुढे स्पर्धक आहेत सावित्री तू शिक.
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक तू तू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय का? सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतंय तुझं बाळ, काय झालंय त्याला? होय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ, काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवाणी तापलं या.
होय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरगं लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
होय होय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, त्याचा अंग इस्तवासारखं तापले बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करेन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे, माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा.
की जय हो, बाबा की जय हो, पण काय बी फरक पडला नाही.
अगं, किती रडतोय तो? तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका. जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं, याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतीये. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कोणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आलीये.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय, तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते.
कॉंग्रॅच्युलेशन्स, कीप it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, त्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही. सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो, आता आम्ही पण शिकणार.
खरंच सावित्री, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
खूप सुंदर, खूप सुंदर. रक्षा चव्हाण, खूप असा सुंदर आपल्याकडे एक छोटीशी बाल कलाकार जोगवा घेऊन आपल्या समोर आपल्या भवानी आईच्या मंदिरात आपलं आविष्कार सादर करते. एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, स्वागत करा, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. खूप सुंदर खूप सुंदर असं रक्षा चव्हाण. त्यापुढील स्पर्धक फुगेवाला अभिषेक गेद्रे. छोटासा बाल कलाकार आपल्या समोर फुगेवाला बनून आलाय. कृपया त्याच्याकडून फुगे घ्या, फुगे घ्या. फुगे घ्या, फुगे. फुगेवाला आपल्या समोर छान असं सादरीकरण करण्यासाठी.
आई, आई कुठे आहेस तू? दे का लवकर जेवायला, मला भूक लागली, मला ऑफिसला जायचं आहे. आई दे का लवकर. कोण आहे तुला ऑफिसवरनं? आई भात दे की तुला पण. आई भात ग. तुला आई जातो बाबा, चला.
लवकर गाडी वळवतो, लवकर जा.
हा, बाय बाबा.
अगं रुक्मिणी, आमचा पोरगा कामाला जातो पण आपल्याकडे लक्ष देत नाही.
कामाला जातो. किती कामं असतात.
बरं ठीक आहे, माझ्या मित्राला बरं नाही, त्याला जरा बघून येतो.
हा, तोपर्यंत मी सावित्रीची कामं करते.
आई ग आई, हे घे पेढे.
अरे बाबा, कसले पेढे हे?
अरे मला लय लोक मोठी नोकरी भेटली, गाडी भेटली, बंगला भेटला.
वा, बरं नाव राखलंस.
हो बाबा कुठे दिसत नाहीये.
ते तर मित्राकडे गेले.
हो का, मी देवाजवळ पेढे ठेवतो आणि जातो.
हा, चला, सगळी कामं झाले, आता जेवणाचं उरकून घेते.
आई ग, देवा देवा, अरे देवाजवळ पेढे. अगं रुक्मिणी, अगं देवाजवळ पेढे कोण ठेवले ग?
अहो, आपला पोरगा आपला पोरगा ऑफिसला झाला.
होय का? आपलं नाव खूप त्यांनी मोठं गेलं.
हो हो.
बरं ठीक आहे, मी जरा इथे आलो जरा जाऊन.
हो, एवढा आवाज. अहो, आपला पोरगा दारू पिऊन आलाय.
हे बाला आहे, एवढं कशाला आईवर जातो, जरा शांत राहा ना. का का मारून लगेच? काय ग, तुला अगं आई, तुझी आईन तुला जन्म दिला ना.
अहो, राहू
चला घरी.
अरे वा, ग, ग. काय रे?
अहो, राहू दे, अहो, राहू दे.
काय तुम्ही आपण आपल्या वर्गाला हीच हीच हे संस्कार दिले काय? आपल्या गावात किती इज्जत आहे.
अहो
नको त्याला बाहेर झोपू, आमच्या घरात त्याला अजिबात जागाच नाहीये.
अहो, राहू दे, आपलाच पोरगा आहे, झोपू दे त्याला.
आपला ठीक आहे, चल जरा झोपूया आपण. हा ठीक आहे.
अगं रुक्मिणी, मला जोरात भूक लागले, जरा भाकरी दे ग.
हे घ्या.
बाला उठ. नोकरी तुला परत भेटल, तू रडू नको. पण मला एक गोष्ट लक्षात ठेव, आई बाबांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असते.
बरोबर, सुंदर असा विषय आपल्या समोर या बालकलाकारांनी आपल्या मांडलेला आहे. या सादरीकरण करतायत.
बाई या, तुम्ही या पुढे. तुम्ही नाशिकहून आलात ना? या बाबांपुढे बसा.
देवा, माझा नवरा मला दारू पिऊन रोज मारतोय बघा. घरात पगार देत नाही, लेकरा बाळावर लक्ष नाही. लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात. अहो, माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा.
बाळ काळजी करू नकोस, अजिबात काळजी करायची नाही. तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. करून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छोड जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा. वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
या सुजाताबाई, या तुम्ही मुंबईला आलात ना? बसा बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालेन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश लाव रामलेश पुरी, करा या बालिकेची इच्छा पुरी. सव्वा किलो लाडू, सव्वा किलो पेढे, दोन किलो बर्फी, अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा, ध्यान दे जरा, पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ लावू नको. भारी तुझं रूप मला आवडले खूप, बस बोलू नको चुप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना? बस बस बाबांपुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच होत नाही, नुसतं क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा. बाकी तुमच्या अंगारात आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ घाबरू नकोस, अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा आता ऐके आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंधार. बोल विस्की आता आणतोस का नंतर?
बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आग येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढं पाहू नको, वेळ लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
पाँव में लगा के वो लाली, आली रे संभालने वाली, काली माँ महाकाली. आंखों में लगा के वो काजल, भाग्य बजा।
आले महाकाली संकेत लाड. खूप सुंदर, खूप सुंदर असा सादरीकरण, खरोखर खूप सुंदर. या कलाकारासाठी टाळ्यांच्या गजरात महाकाली. खूप सुंदर असा सादरीकरण. बघा माझे लिंबाची माळ ती महाकाली आले रे आले महाकाली. खूप सुंदर असं सादरीकरण आपल्या समोर सादर करतोय संकेत लाड. खूप सुंदर असा
आली रे आली रे चोटी से बांध कर आई दिवाली रे, हे गले में लटके देखो कपाली रे, शोभे ये हटके कानों की बाली रे, आगे जो देखो तो आंखें हजार हैं, पीछे जो देखो तो लाखों के तार हैं, तेरे बिना कैसे ये बेड़ा पार हो क्या मेरे पास।
तर सुंदर असा वानर आपल्या देवळात आलाय. आयुष लाड सादर करतोय. खूप असं सुंदर सादरीकरण. या वानराचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. खूप सुंदर असा छोटासा बाल कलाकार आपल्या समोर आपली वेशभूषा सादर करतोय. आयुष लाड, आयुष लाड. खूपच सुंदर सादरीकरण, खूप छान, सुंदर आयुष लाड. झपाटलेली पोरं सादर करतोय ओम साई पवारवाडी. खरोखरच ही पोरं झपाटलेलीच आहेत.
छान असं सादरीकरण आपल्या समोर. पुढील
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. हे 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 हे. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. हे खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. हे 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 हे. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पुढील एंटरटेनमेंट योगेश सुर्वे.
हा घेऊन जायला सांगताय योगेश ना गाडी घेऊन येतो.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली.